हाय, Sonam Smart Silai या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण डीप गळ्याविषयी डिस्कस करणार आहोत. ज्या वेळेस मागील गळा उंची जास्त असते आणि आपल्याला मागील गळासुद्धा जास्त रुंद हवा असतो, त्यावेळेस शोल्डर आणि मुंडाखोली किती घ्यावी हे समजत नाही, त्यामुळे शोल्डर उतरतात आणि शोल्डर हाताच्या साईडला खेचल्यासारखे होतात, बरोबर. डीपनेकमध्ये शोल्डर आणि गळा रुंदी खूप मॅटर करते. तुम्ही शोल्डर आणि गळा रुंदी किती घेताय हे खूप महत्त्वाचं आहे डीपनेक ब्लाऊजमध्ये. ओके, तर चला आपण बघूया ज्यावेळेस डीपनेक गळा असतो त्यावेळेस आपण कशा पद्धतीने मापे टाकायचे असतात जेणेकरून शोल्डर उतरणार नाही. ओके, तर बघा इथे मी ब्लाऊजची पूर्ण उंची 12.5 इंच घेतलेली आहे, प्लस 1 इंच घेतलेला आहे आणि 13.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता आपण छातीची घडी टाकून घेऊया. तर इथे मी 34 साईज घेते. 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा 8.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन तर किती आलं, 10 इंच. ओके, तर बघा खालती आणि वरती मी 10 इंचावरती मार्किंग करून पटीने सरळ लाईन आखून घेणार आहे. तर बघा आपण छातीची घडी टाकलेली आहे. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस मागील गळा जास्त डीप असतो त्यावेळेस आपलं शोल्डरचं माप हे कमी येत असतं. मी तुम्हाला कटिंगच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपण शोल्डरचं माप हे मागील गळ्यानुसार घेत असतो. तुमचा मागील गळा किती इंचाचा आहे त्यानुसार शोल्डरचं माप ठरत असतं. ओके, तर ज्या वेळेस मागील गळ्याची उंची 9.5 इंचाच्या पुढे असेल त्यावेळेस शोल्डरचं माप हे 5 इंच टाकायचं आहे. आलं लक्षात? ज्या वेळेस मागील गळ्याची उंची 9.5 इंचाच्या पुढे असेल त्यावेळेस शोल्डरचं माप तुम्हाला 5 इंच घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर इथे मी 5 इंच शोल्डर टाकलेला आहे. शोल्डरचं माप टाकल्यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं असतं. काही जण काय करतात, डायरेक्ट 2.5 इंच गळारुंदी टाकतात, तर तसं करू नका. शोल्डर पट्टीचं मापसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. ओके, ज्यावेळेस मागील गळा डीप असेल त्यावेळेस शोल्डर पट्टीचं माप तुम्हाला 2.5 इंच घ्यायचं आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजेच तुम्हाला शोल्डर पट्टीचं माप 3 इंच टाकायचं आहे. तर बघा शोल्डर पट्टीचं माप टाकल्यानंतर आपली गळा रुंदी आपोआप 2 इंच आलेली आहे. जास्त गळा रुंदी घ्यायची नाही, त्यामुळे आपले शोल्डर उतरण्याचे चान्सेस वाढतात. आता आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकायचं आहे. 34 छाती घेर आहे. 34 छाती घेराला आपण 5.75 इंच मुंडाखोली टाकत असतो, बरोबर. आता वरती जे आपण 5 इंच शोल्डर टाकलेलं आहे तेच मार्किंग मी खाली टाकलेलं आहे आणि मुंडाखोलीची लाईन सरळ आखून घेणार आहे.
ओके, आपण छातीची घडी टाकलेली आहे, त्यामुळे आता आपण डायरेक्ट लाईन ड्रॉ करून घेऊया. छाती घेराचं आणि कमर घेराचं माप टाकल्यानंतर आपल्याला 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. ओके, वरती 1 इंच आणि खाली 1 इंच घेऊन आपल्याला अशी लाईन ड्रॉ करायची असते. हे जे 1 इंच आहे ते आपण कशासाठी टाकतो, तर बघा आपण ब्लाऊजची फिटिंग ही 1 इंचावरती करत असतो, त्यामुळे हे 1 इंच सोडून आपल्याला बाकीची मापे टाकायची असतात. Okay, clear. आता आपण मागील मुंड्याचा शेप देऊन घेऊया. तर बघा मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे मी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने अशी तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. आता ह्या पॉईंटपासून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 1 इंचावरती आपल्याला ह्या पॉईंटपासून मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. ओके, तर बघा या पद्धतीने मागील मुंड्याचा मी शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्ट इथून सुद्धा 1.5 इंचावरती मार्किंग करून शेप देऊ शकता, पण लक्षात घ्या आपण पुढील मुंड्याचा शेप देताना 0.75 इंचाचं मार्किंग करून मुंड्याचा शेप देऊन घेत असतो, बरोबर. पण मागील मुंड्याचा शेप देताना आपण 0.75 इंचावरती मार्किंग करून पट्टीने बघा अशी तिरकी लाईन आखत असतो आणि 1 इंचावरती मार्किंग करून मागील मुंड्याचा शेप देत असतो. पुढील मुंड्याचा शेप आपण इथून इथपर्यंत देत असतो. ओके, आलं लक्षात. आता आपण मागील गळ्याची मापे टाकून घेऊया. तर बघा इथे जेवढा तुम्हाला डीप नेक हवा आहे तेवढं तुम्ही इथे मार्किंग करू शकता. इथे मी 10 इंचावरती मागील गळ्याची उंची घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागील गळ्याची रुंदी इथे घ्यायची आहे. ओके, तुम्हाला जेवढा मागील गळा रुंद हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करू शकता. नॉर्मली आपण 2.5 इंचावरती मागील गळा टाकत असतो, पण जर तुम्हाला डीप नेक हवा असेल तर तुम्ही इथे 3 इंच मार्किंग करू शकता. तर बघा इथे मी 3 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे. वरचा गळा रुंदीचा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आपण इथे राऊंड शेप देऊन घेऊया. तर बघा इथे अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बघा राऊंड शेप मी देऊन घेतलेला आहे. आता लक्षात घ्या आपली वरची गळा रुंदी 2 इंच आहे आणि खालची गळा रुंदी आपण 3 इंच घेतलेली आहे, बरोबर. वरची गळा रुंदी आपली गळ्याच्या साईडने येणार आहे, बरोबर. आणि खालचा जो हा शेप आहे तो असा पसरट होणार आहे. ज्यावेळेस ब्लाऊज तयार होईल त्यावेळेस हा गळा अजून जास्त पसरट होणार आहे. आलं लक्षात? बघा इथून या पद्धतीने अजून ब्लाऊज पसरट होणार आहे. ओके, आता आपण मागील गळ्याची रुंदी 3 इंच घेतली होती, बरोबर. आपण 3.5 इंच गळा रुंदी घेऊन बघूया. बघा अर्धा इंच मी गळा रुंदी वाढवलेली आहे आणि बघा आपल्याला वरच्या गळा रुंदीचा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. ओके, आता बघा इथून आपण शेप देऊन घेऊया.
तर बघा, तुम्ही कितीही डीप नेक गळा घेतला तर शोल्डर तेवढंच राहणार आहे, फक्त तुमचा मागील गळा हा जास्त डीप होत जाणार आहे. ओके, आलं लक्षात? तुम्ही जेवढा डीप गळा घ्याल त्याच्यापेक्षा ब्लाऊज घातल्यानंतर अजून जास्त डीप गळा दिसणार आहे. त्यामुळे तुमची गळा रुंदी खूप मॅटर करते. तुम्ही शोल्डर पट्टीचं माप किती टाकलेलं आहे त्यानुसार तुमची गळा रुंदी येणार आहे. सपोज तुम्ही 2.5 इंच जर गळा रुंदी घेतलेली असेल तर शोल्डर पट्टीचं माप हे कमी होणार आहे, बरोबर? म्हणजे तुमची शोल्डर पट्टी कमी होणार आहे आणि त्यामुळे काय होतं, तुमचा ब्लाऊज हा अंगात घातल्यानंतर तो खांद्याकडे सरकला जातो आणि त्यामुळे शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम जास्त येतात. ओके, तर हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. गळा रुंदी खूप मॅटर करते डीप नेक ब्लाऊजमध्ये. आपले शोल्डर खांद्यावरती पॅक राहावे यासाठी सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. तर बघा, इथून आपल्याला बघा गळ्याच्या कडेने पाव इंच शोल्डर डाऊन करायचं आहे. ज्यावेळेस गळ्याच्या कडेने आपण पाव इंच शोल्डर डाऊन करतो त्यावेळेस खांद्यावरती शोल्डर पॅक राहतं, ते अजिबात खेचलं जात नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की फॉलो करा. पाव इंच तुम्हाला शोल्डर डाऊन करायचं आहे. आता आपण टक्सची मापे टाकून घेऊया. तर हे 1 इंच जे आहे शिलाई मार्जिन ते आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि टेप सरळ ठेवून फोल्ड करायचं आहे आणि मध्यावरती खून करून घ्यायची आहे. तिथून वरती आपल्या टक्सची उंची टाकायची आहे. तर टक्सची उंची टाकताना जेवढी तुम्ही मागे गळ्याची उंची घेतलेली आहे त्या गळ्याच्या उंचीपेक्षा अर्धा ते 0.75 इंच टक्स तुम्हाला खाली घ्यायचा आहे. गळ्याच्या वरती टक्स घ्यायचा नाही. तुम्ही जर गळ्याच्या वरती टक्स घेतला तर ज्यावेळेस तुम्ही टक्स टाकाल त्यावेळेस तुमचा गळा हा खांद्याकडे जास्त खेचला जाईल, त्यामुळे टक्सची उंची तुम्हाला मागील गळ्यापेक्षा कमी घ्यायची आहे. आलं लक्षात? तर बघा, इथे मी मागील गळ्यापेक्षा टक्स पॉईंट उंची कमी घेतलेली आहे आणि अर्धा अर्धा इंचाचे टक्स दोन्ही साईडला टाकलेले आहेत. तर बघा, आपण या पद्धतीने टक्स टाकल्यानंतर शोल्डरमध्ये अजिबात काही फरक पडत नाही. ओके, त्यामुळे टक्स पॉईंट उंची टाकताना टक्स पॉईंट उंची ही मागील गळ्यापेक्षा कमी टाकायची आहे. आलं लक्षात? आपण मागील गळ्याची रुंदी 3.5 इंच घेतलेली आहे, पण हा गळा ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस बघा आपला हा गळा अजून जास्त रुंद होणार आहे. आलं लक्षात? डीप नेक गळ्यामध्ये शोल्डर, शोल्डर पट्टी आणि गळा रुंदीचं माप खूप मॅटर करतं, त्यामुळे तिन्ही मापे खूप महत्त्वाचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही 9.5 इंचाच्या पुढे मागील गळा घेणार असाल त्यावेळेस तुम्हाला शोल्डर 5 इंचच टाकायचं आहे आणि शोल्डर पट्टी तुम्हाला 3 इंच टाकायची आहे, म्हणजे तुमची गळा रुंदी आपोआप 2 इंच येणार आहे. तुम्हाला गळा रुंदी सेम ठेवायची आहे. तुम्ही कितीही डीप नेक गळा घ्या त्याने काहीही फरक पडत नाही. ओके, तर बघा आपण आत्ताच बघितलं की डीप गळ्यानुसार आपण कशा पद्धतीने मापे टाकायचे असतात. डीप गळ्यामध्ये शोल्डर, शोल्डर पट्टी, गळा रुंदी आणि टक्स पॉईंट उंची खूप महत्त्वाची आहे. ही जर मापे तुम्ही व्यवस्थित टाकली तर शोल्डर अजिबात उतरणार नाही. आणि शोल्डर खांद्यावरती पॅक राहण्यासाठी तुम्हाला मी एक ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे शोल्डर डाऊन करण्याची. ओके, तर चला तुम्हाला हा गळा कटिंग करून दाखवते. ज्या पद्धतीने मी तुम्हाला मापे सांगितलेली आहेत त्या पद्धतीने मापे टाका, अजिबात शोल्डर उतरणार नाही. मुंडाखोलीचं मापसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मुंडाखोलीचं मापसुद्धा व्यवस्थित टाकायचं आहे. मुंडाखोलीचं मापसुद्धा कमी जास्त झालं तर शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मुंडाखोलीचं मापसुद्धा परफेक्ट टाकायचं आहे. ओके, तर बघा इथे मी 3.5 इंच रुंदीचा गळा कटिंग करून घेत आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 3.5 इंच रुंदीचा गळा हा किती पसरट होणार आहे. तर बघा मग या पद्धतीने हा गळा येणार आहे. गळ्याच्या कडेने जे शोल्डर झुकल्यासारखे दिसत आहेत ते आपण टक्स टाकल्यानंतर बघा या पद्धतीने ते सरळ होणार आहेत. ओके, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ज्यावेळेस तुम्ही टक्स टाकाल त्यावेळेस गळा अगदी सरळ येणार आहे या पद्धतीने. ओके, तुम्हाला एक कस्टमरचा ब्लाऊज शिवलेला दाखवते साईडला इमेजमध्ये. हा जो ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजची मागील गळ्याची उंची 9.5 इंचाच्या पुढचीच आहे आणि मागील गळ्याची रुंदी मी 3 इंच घेतलेली होती. ह्याच ब्लाऊजचं शोल्डर मी 5 इंच टाकलं होतं. शोल्डर पट्टीचं माप 2.5 इंच आणि गळा रुंदी 2 इंच घेतलेली होती. रिझल्ट तुमच्या समोर आहे, तुम्ही ब्लाऊज बघू शकता, अगदी परफेक्ट खांद्यावरती बसलेला आहे, अजिबात शोल्डर उतरत नाही. कस्टमरच्या आवडीनुसार इथे मी दोरी लावलेली आहे, पण दोरीची सुद्धा अजिबात गरज नाही. तुम्ही बघू शकता शोल्डर खांद्यावरती अगदी परफेक्ट बसलेला आहे. हे दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला लक्षात यावं कशा पद्धतीने आपण मापे टाकायचे असतात जेणेकरून शोल्डर उतरणार नाही. ओके, तर बघा मग आपण डीप गळ्यानुसार कशा पद्धतीने मापे टाकायचे असतात हे अगदी सविस्तर बघितलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. Thanks for watching.